वाला आहे जो लास्टला जे सांगितलं आहे की phuṭṭhassa lokadhammehi cittaṃ yassa na kampati. लोकधर्म आहे, त्याला इंग्लिशमध्ये एट विसिसिट्यूड्स म्हणतात त्याला. तर काय आहेत हे आठ लोकधर्म? निंदा, प्रशंसा, हार, जीत, यश, अपयश, जय आणि पराजय हे प्रत्येक माणसाला येत असतो. कोणीही असं वाचलेलं नाही आहे. कुठला प्राईम मिनिस्टर असेल, प्रेसिडेंट असेल किंवा आम्ही आहो, मी आहो, मला तर भरपूर क्रिटिसाइज करतात. भिक्षू लोक पण आहेत. कारण की जो माणूस चालतो तोच माणूस पडतो. जो माणूस बसून राहणार तो पडणार नाही, तो झोपून राहणार तो पडणार नाही. आणि जो माणूस जितका वेगाने धावणार त्या माणसाकडनं तितके चुका होत असतात. तर हे संसाराचा नियम आहे. भगवान बुद्धांनी स्वतः सांगितलं आहे की कुठलाही माणूस असा नाही आहे की ज्याची कधी निंदा झालेली नाही आहे. प्रत्येक माणसाची निंदा होते आणि सगळे तुम्ही इथं जे बसलेले आहेत त्यांची सुद्धा झालीच असेल. असं कुठला मनुष्य नसतो की त्यांची नेहमी प्रशंसा होत असते. तर निंदा आणि प्रशंसा, जसं जे कॉइन्स असतात, शिक्के असतात, त्यांचे दोन पेहलू असतात, बरोबर? तसे निंदा, प्रशंसा, हार, जीत, यश, अपयश, जय, पराजय हे आपल्या जीवनाला लागलेलं आहे. तर भगवान बुद्ध म्हणतात, phuṭṭhassa lokadhammehi cittaṃ yassa na kampati, म्हणजे आपला चित्त हा अस्थिर नाही झाला पाहिजे. आणि हाच धम्म आहे. जर तुम्हाला कोणी क्रिटिसाइज करते तरी तुम्ही शांत असता, जरी तुमची कोणी प्रशंसा करते तरी तुम्ही शांत असतात, याचा अर्थ की तुमचं मानसिक जे संतुलन आहे ते बरोबर आहे. जर तुमची कोणी प्रशंसा करत असेल तर असं समजून चला की एक गुब्बारामध्ये कसं आपण हवा भरतो, भरतो ना, मग त्याला जर आपण पिन मारली की तो गुब्बारा कुठं जाऊन पडेल दिसून नाही पडत. अशाच मग त्या लोकांची